या व्हिडिओमध्ये तुमची पोर्ट-आउट रिक्वेस्ट कशी रद्द करायची ते पाहूया. जर तुम्ही Jioमधून पोर्ट आउट करण्याची विनंती केली असेल पण तुमचा विचार बदलला असेल आणि Jioच्या जलद तसेच विश्वासार्ह नेटवर्कचा आनंद घेत राहण्याची तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही काय करू शकता ते येथे सांगितले आहे. जर तुम्ही तुमची पोर्ट-आउट कागदपत्रे दुसऱ्या ऑपरेटरकडे सादर केली असतील तर तुमची विनंती रद्द करण्यासाठी तुमच्याकडे फक्त चोवीस तास आहेत. उदाहरणार्थ, जर कागदपत्रे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत दुसऱ्या ऑपरेटरकडे सबमिट केली गेली असतील तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत किंवा त्यापूर्वी तुम्हाला तुमची पोर्ट-आउट विनंती रद्द करता येईल. तुम्हाला फक्त तुमच्या मेसेज ॲपवर जायचे आहे. टाईप करा कॅन्सल स्पेस तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्हाला जो Jio नंबर पोर्ट करायचा आहे त्यावरून हा संदेश एक नऊ शून्य शून्य ला पाठवा. तुम्हाला एक नऊ शून्य एक वरून एक पुष्टीकरण मिळेल आणि चोवीस तासांच्या आत पाठवल्यास तुमची पोर्ट-आउट विनंती रद्द केली जाईल. लक्षात ठेवा, दुसऱ्या ऑपरेटरला कागदपत्रे सादर केल्यानंतर चोवीस तासांच्या आत तुम्ही हे करणे आवश्यक आहे. बस, तुम्ही तुमचे Jio कनेक्शन कुठल्याही त्रासाविना सुरू ठेवू शकता. धन्यवाद.